नमस्कार, मी डॉक्टर दुर्गाप्रसाद हिवाळे. आज तुम्हाला मुलांच्या दातांबद्दल एक फार महत्त्वपूर्ण सूचना देणार आहे. बऱ्याचदा पेरेंट्सला हे माहीतच नसतं की मुलांचे पक्के दात नेमके कधी येतात. आता ही मुलगी 8 वर्षांची आहे, पण तिच्या आईवडिलांना अशी एक धारणा होती की तिला आत्तापर्यंत तिच्या तोंडामध्ये जे काही दात आले ते सगळे दुधाचेच आहेत आणि ते सगळे पडून जाणार आहेत. पण असं नसतं. आपण नेमकं दुधाचे दात कधी पडतात आणि पक्के दात कधी यायला सुरुवात होतात याच्याबद्दल हा व्हिडिओ आहे. याच्यासाठी आपण सर्वप्रथम दुधाचे दात कसे येतात आणि पक्के दात कसे येतात याचा टाइम टेबल आज आपण पाहून घेणार आहोत. हा बघा, ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे जे छोटे छोटे निळे दात दिसत आहेत हे दुधाचे दात आहेत. दुधाचे दात जे असतात ते सर्वसाधारणपणे 6 महिने ते 2.5 वर्षापर्यंत पूर्ण मुलाच्या तोंडात दुधाचे दात येतात. अशा प्रकारे हे बघा, 2.5 ते 3 वर्षाचं मूल जेव्हा होतं तेव्हापर्यंत सगळे दुधाचे दात मुलाच्या तोंडात आलेले असतात. आत्ता याच्यानंतर 2.5 ते 4-5 वर्षापर्यंत, 6 वर्षापर्यंत हे दुधाचे दात जे असतात ते मुलाला खायला मदत करतात आणि याच दरम्यान जबड्यामध्ये पक्के दात बनायचं सुद्धा प्रोसेस चालू असतं. जेव्हा बाळ 6 वर्षाचं होतं, 6 वर्षाला नवीन दात जे पक्के असतात ते तोंडात येतात. हे ज्या दाढी दिसत आहेत पांढऱ्या, त्या पक्क्या दाढी आहेत. वय वर्ष 6 झाल्यावर पक्क्या दाढी तोंडात येतात आणि ह्या दाढी मुलाच्या पक्क्या दाढी असल्यामुळे पूर्ण उर्वरित जीवनासाठी हे जेवणासाठी मदत करणार आहे. तर ह्या दाढी जेव्हा येतात तेव्हा मुलांनी एक्स्ट्रा केअर घेऊन त्या दाढींची काळजी घेऊन खाण्यापिण्याच्या सवयी सुधारून दात न किडवणे आणि आईवडिलांनी त्याच्याकडे लक्ष देऊन ते दात न किडणे याच्याकडं फार महत्त्वाचं आहे. कारण की नाही तर मग लवकर पक्के दात किडून गेले तर फार जास्त प्रॉब्लेम्स येतात. अशा प्रकारे हे जे आता ही जी स्टेज आहे ही मिक्स डेंटिशन स्टेज आहे. पेशंटच्या तोंडात, बाळाच्या तोंडात दुधाचे पण दात असतात आणि पक्के दात पण असतात.
तर हे सगळे पक्के दात येतात जेव्हा मूल 12 वर्षाचं होतं. 12 वर्षानंतर एकही दुधाचा 12 किंवा 13 वर्षाचं झाल्यावर सगळे दुधाचे दात पडून जातात आणि नवीन पक्के दात मुलाच्या तोंडात आलेले असतात. पण आपल्याला काळजी जेव्हा मूल 6 वर्षाचं असतं तेव्हापासूनच घेणं फार गरजेचं आहे. आता आपण पाहूया की ह्या पेशंटच्या केसमध्ये काय झालेलं आहे. हे बघा, ही 8 वर्षांची आहे, त्याच्यामुळं हिच्या तोंडात हे जे समोरचे 4 दात आहेत हे पक्के आलेले आहेत, हे मधले 3 दुधाचे आहेत आणि ही जी शेवटची दाढ आहे ही पक्की दाढ आहे, पण हिने फार लवकर ती किडून घेतलेली आहे. अशाच प्रकारे इकडेही ह्या 3 दुधाचे दात आहेत आणि ही जी दाढ आहे ही पक्की दाढ आहे, पण ही सुद्धा फार लवकर किडून घेतलेली आहे. अशाच प्रकार वरच्या जबड्यातही तिने एक दाढ थोडीशी किडवलेली आहे, पण बाकीचे एक परमनंट टूथ चांगला आहे. तर सांगायचं तात्पर्य असं की आपण लहान मुलांचे दातांकडं वय वर्ष 6 पासूनच लक्ष देणं फार गरजेचं आहे. त्याच्या आधीपासून दिलं तर अतिउत्तम, पण मुलं ऐकत नसतात. पण 6 वर्ष झाल्यावर सगळे लाड कमी केले पाहिजे आणि मुलांना व्यवस्थित दात स्वच्छ करायचे, चॉकलेट, गोळ्या, बिस्किट, कुरकुरे कमीत कमी खाणे, जंक फूड कमीत कमी खाणे आणि दात व्यवस्थित 2 वेळा ब्रश करणे. टूथब्रशच्या सहाय्याने ब्रश केल्यानेच दात स्वच्छ होतात आणि मुलांनी ते स्वतःही शिकलं पाहिजे आणि मुलं ऐकत नसेल तर पेरेंट्सनी त्याला असिस्ट केलं पाहिजे. धन्यवाद.